वाडा तालुक्यातील डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी शुभांगी सुभाष पष्टे यांची बिनविरोध निवड. डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतमधून अनेक अग्रणी राजकारणी व्यक्तिमत्व उदयास आले आहेत. वाडा तालुक्यातले एक राजकारणातील दिग्गजांनी भरलेले गाव म्हणून ओळख आहे. याच गावात मागील काही दिवसापूर्वी उपसरपंच पदावर ग्रुप ग्रामपंचायतच्या सदस्यांनी अविश्वास प्रस्ताव आणून ठराव घेण्यात आला होता. याबाबत वाडा तहसील तथा दंडाधिकारी यांच्या समक्ष सदरची प्रक्रिया पार पडली व अविश्वास ठराव मंजूर झाला होता. यानंतर उपसरपंच पदाची जागा रिक्त झाल्याने पुन्हा नव्याने उपसरपंच पदाकरिता आज दिनांक 29 मे 2025 रोजी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक व गावचे सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली. या निवड प्रक्रियेदरम्यान दिलेल्या वेळेत केवळ शुभांगी सुभाष पष्टे यांचा एकच अर्ज दाखल झाला होता. या अर्जाला अनुमोदन ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र अंकुश पष्टे यांनी दिले होते. तर दुसरा कोणाचाही अर्ज न आल्याने शुभांगी पष्टे यांची डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतवर उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. ही संपूर्ण प्रक्रिया ग्रामसेवक कल्पिता म्हात्रे, सरपंच विशाल आहाडी, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र पष्टे, प्राश्वी ठाकरे, उमेश काचरे, संजीवनी नानवे, दीपाली पवार, प्रतीक्षा आहाडी, वासुदेव आहाडी या सर्व सदस्यांनी शुभांगी सुभाष पष्टे यांना बिनविरोध पाठिंबा दिला. तर शुभांगी सुभाष पष्टे यांना उपसरपंच पदावर विराजमान करण्याकरिता गावातील सामाजिक कार्यकर्ते माजी नायब तहसीलदार गोपाल पष्टे, सामाजिक कार्यकर्ते भावेश पष्टे, ॲडव्होकेट रवींद्र मेणे, मिलिंद पष्टे यांनी विशेष सहकार्य केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष पष्टे, अरुण पष्टे, रामचंद्र भोईर, ज्येष्ठ नागरिक अनंत हरड, पंकज पष्टे, प्रशांत ठाकरे, अक्षय पष्टे, रघुनाथ गावित, तेजस नानवे व इतर सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.